नमस्कार मित्रांनो, मी नामदेव नागरे. काही शेतकऱ्यांचे पीक नुकसान भरपाई हे विलंबित होते, तर काहींचे के वाय सी किंवा डी बी टीमुळे स्थगित होते. अशा उर्वरित शेतकऱ्यांचे पीक नुकसान भरपाई मंजुरी शासन जी आर निर्गमित झाले आहे, हे आपण सविस्तर या व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. त्या अगोदर जेही या चॅनलवरती नवीन आले असतील त्यांनी या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशाच आणखी महत्त्वाची माहिती व अपडेट्स तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचत राहतील. मित्रांनो, जे सबस्क्राईब केलेले आहेत त्यांनी या व्हिडिओला इतरांना शेअर करायला विसरू नका. चला तर शासनाचा जो जी आर आलेला आहे, कोणत्या भागाला किती पीक नुकसान भरपाई मिळाले ते आपण सविस्तर पाहूया. विविध जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी, पूर यामुळे झालेले शेतपिकांच्या नुकसानीपोटी अशा बाधितांना महाराष्ट्र शासनामार्फत महसूल व वन विभाग यांच्यामार्फत अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी हे जी आर निर्गमित झालेले आहे. हे पीक नुकसान भरपाई अवेळी पाऊस व गारपीट यामुळे झालेल्या व त्यापुढील कालावधीसाठी अवेळी पाऊस व गारपीट व इतर नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेतपिकांच्या नुकसानीकरिता सुधारित दराने दोन ऐवजी तीन हेक्टरपर्यंत मदत अनुज्ञेय करण्यासाठी शासनाने ते मंजुरी दिलेली आहे. तर एकूण त्र्याहत्तर हजार तीनशे पंचेचाळीस पॉईंट चौऱ्याऐंशी लक्ष रुपये इतकी निधी येथे वितरित करण्यासाठी शासनाने मंजुरी देण्यात आलेली आहे. ही जी काही निधी आहे शेतकऱ्यांना हे डी बी टी पोर्टलद्वारे त्यांच्या बँक अकाउंटमध्ये जमा होणार आहेत मित्रांनो. तर जुलै ते ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये ज्याही शेतकऱ्यांचे नुकसान भरपाई झालेले होते अशांचा तपशील येथे दिलेला आहे. याच्यामध्ये कोकण विभागामध्ये जिल्हे असतील ठाणे यांच्यातील एकशे नऊ शेतकऱ्यांसाठी तीन लाख दोन हजार इतकी मंजुरी झालेली आहे. पालघरसाठी दोन हजार सातशे तीस शेतकऱ्यांसाठी नऊ कोटी सदुसष्ट लाख एक हजार इतके. त्या रायगड या जिल्ह्यातील एकशे तेरा शेतकऱ्यांसाठी तीन लाख पंचवीस हजार इतकी मंजुरी झालेली आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील एकसष्ट शेतकऱ्यांसाठी एक लाख एकवीस हजार इतकी मंजुरी झालेली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी एकशे शहाण्णव शेतकऱ्यांसाठी पाच लाख दोन हजार इतकी निधी मंजूर झालेली आहे. हे होते कोकण विभाग. तर त्यानंतर अमरावती विभाग येथे असणार आहे. अमरावती विभागामधील एक हजार पासष्ट शेतकऱ्यांसाठी आठ कोटी नऊ लाख सतरा हजार इतकी नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे. अकोलासाठी चौदा हजार सातशे सहा शेतकऱ्यांसाठी बावीस कोटी त्र्याहत्तर लाख शहाऐंशी हजार. त्यानंतर यवतमाळ तालुक्यातील नऊशे पंचवीस शेतकऱ्यांसाठी अठ्ठेचाळीस लाख तीन हजार. त्यानंतर बुलढाणा तालुक्यातील तेवीस लाख सात हजार दोनशे शहाण्णव शेतकऱ्यांसाठी तीस हजार कोटी पस्तीस लाख पॉईंट सहा हजार इतके निधी मंजूर झालेली आहे. त्याच्यानंतर वाशिम तालुक्यातील चार शेतकऱ्यांसाठी सत्तेचाळीस हजार इतकी निधी मंजूर झालेली आहे. सातारा जिल्ह्यातील नऊशे बत्तीस शेतकऱ्यांसाठी अडुसष्ट लाख एकावन्न हजार. सांगली जिल्ह्यातील आठ हजार एकशे नव्याण्णव शेतकऱ्यांसाठी आठ कोटी पाच लाख पासष्ट हजार. पुणे जिल्ह्यातील सात हजार नऊशे एकावन्न शेतकऱ्यांसाठी दोन कोटी साठ लाख सोळा हजार इतकी मंजुरी झालेली आहे. त्यानंतर नाशिक तालुक्यातील सोळा शेतकऱ्यांसाठी एक लाख एक हजार इतकी निधी मंजूर झालेली आहे. धुळे जिल्ह्यातील एक हजार पाचशे एक्केचाळीस शेतकऱ्यांसाठी त्र्याण्णव लाख पॉईंट त्र्याहत्तर हजार इतकी मंजुरी झालेली आहे. नंदुरबार तालुक्यातील तीनशे सोळा शेतकऱ्यांसाठी छत्तीस लाख पॉईंट सव्वीस हजार इतकी निधी मंजूर झाली. जळगाव जिल्ह्यातील पंधरा हजार चारशे चाळीस शेतकऱ्यांसाठी चौदाशे कोटी पॉईंट त्रेचाळीस हजार इतकी निधी मंजूर झाली. अहमदनगरमधील एक हजार दोनशे चोवीस शेतकऱ्यांसाठी सत्तर लाख पॉईंट चौऱ्याण्णव हजार इतकी निधी मंजूर झालेली आहे. त्यानंतर नाशिक जिल्ह्यातील अठरा लाख दोन हजार तीनशे चौऱ्याहत्तर शेतकऱ्यांसाठी एकोणीस हजार कोटी तीनशे सात लाख पॉईंट आठ हजार इतकी निधी मंजूर झालेली आहे. धुळे जिल्ह्यातील नऊ हजार सातशे सत्तावीस शेतकऱ्यांसाठी नऊ कोटी एकोणीस लाख पॉईंट छत्तीस हजार इतकी निधी मंजूर झाली. नंदुरबारमधील तीनशे एक्केचाळीस शेतकऱ्यांसाठी तेवीस लाख पॉईंट पंचेचाळीस हजार इतकी निधी मंजूर झाली. त्यानंतर जळगाव जिल्ह्यातील तेरा लाख आठ हजार दोनशे अडतीस शेतकऱ्यांसाठी चौदा कोटी चारशे एकोणनव्वद लाख पॉईंट नऊ हजार इतकी निधी मंजूर झाली. अहमदनगर जिल्ह्यातील तीनशे सत्तावीस शेतकऱ्यांसाठी तेवीस लाख बत्तीस हजार निधी मंजूर झाली. वर्धा जिल्ह्यातील बारा हजार नऊशे सत्तर शेतकऱ्यांसाठी अकरा कोटी शहात्तर लाख, तर नागपूर जिल्ह्यातील एकशे तेवीस शेतकऱ्यांसाठी सतरा लाख नव्याण्णव हजार, पुन्हा नागपूर जिल्ह्यातील तीन हजार नऊशे तेहतीस शेतकऱ्यांसाठी नऊ कोटी चौऱ्याऐंशी लाख पॉईंट शेहेचाळीस, गडचिरोली जिल्ह्यातील दोन हजार सहाशे पंच्याऐंशी शेतकऱ्यांसाठी दोन कोटी एकोणचाळीस लाख पॉईंट एकोणऐंशी हजार असे एकूण राज्यासाठी चौसष्ट लाख तीन हजार पाचशे बेचाळीस शेतकऱ्यांसाठी त्र्याहत्तर कोटी तीनशे पंचेचाळीस लाख पॉईंट चौऱ्याऐंशी हजार इतकी निधी मंजूर येथे झालेली आहे मित्रांनो. तर सर्व शेतकऱ्यांसाठी आता पीक नुकसान भरपाई येथे मिळणार आहे मित्रांनो. ह्या G R P D F फाईलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तेथून तुम्ही डायरेक्ट डाउनलोड करून व्यवस्थितरित्या आहे माहिती वाचू शकता. कोणत्या जिल्ह्यासाठी किती शेतकऱ्यांसाठी किती निधी इथे मंजूर झालेले आहे मित्रांनो. तर याच्यामध्ये तुम्हाला काही अडचण असल्या तर कमेंट करून नक्की विचारा मित्रांनो, तुमचे प्रश्नांचे उत्तर अवश्य मिळतील. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुन्हा अशा नवनवीन व्हिडिओसाठी. तत्पूर्वी जय हिंद, जय महाराष्ट्र.